बदलापूरच्या शाळेमध्ये दोन चिमुरडींवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. तळोजा जेलमधून अक्षय शिंदेला रिमांडसाठी नेलं जात होतं. मुंब्रा बायपास जवळ जात असताना आरोपी अक्षय शिंदे यानं एपीआय निलेश मोरे यांच्याकडे असलेली रिव्हॉल्व्हर खेचली. रिव्हॉल्व्हर खेचल्यानंतर अक्षय शिंदेनं एपीआय निलेश मोरे यांच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या. त्यातली एक गोळी निलेश मोरेंच्या पायामध्ये गेली. त्यावेळी स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी अक्षय शिंदेंवर गोळ्या झाडल्या आणि त्यातली गोळी अक्षय शिंदेच्या डोक्यात लागली. गंभीर जखमी असलेल्या अक्षय शिंदेला Kalwa रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. नेमकं काय काय घडलंय ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. अक्षय शिंदेने सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरेंची बंदूक हिसकावून घेतली. अक्षय शिंदेने पोलिसांच्या बंदुकातून बंदुकीतून तीन ते चार गोळ्या झाडल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना गोळी लागली आणि ते जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अक्षय शिंदेवर गोळ्या झाडल्या. अक्षय शिंदेच्या डोक्यात गोळी लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. अक्षय शिंदेला Kalwa रुग्णालयात नेण्यात आलं. Kalwa रुग्णालयात आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला.
Zee चोवीस तास.